राम राम, नमस्कार. शोभा काळे हे यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगले आहेत ना? चांगलं राहायलाच पाहिजे. चला, आज मी तुम्हाला दाखवणार आहे काळ्या मसाल्याचा मसाले भात. तेव्हा इथं तांदूळ घेतले मी आणि इथं मसुराची डाळ घेतली. मसुराची डाळ करून एकदा बघा तुम्ही, खूप छान लागतं. इथं कांदा घेतला आहे, इथं खोबरं घेतलं आहे, इथं लसूण घेतला आहे, अद्रक घेतली आहे, कोथिंबीर घेतली, काळा मसाला घेतला आहे, एव्हरेस्ट मटण मसाला, हिंग आणि त्याच्यानंतर आपण हळद, मिरची पावडर, टमाटं हे एवढं घेतलं. साहित्य एवढं लागणार आहे आपल्याला. आता हे ना खोबरं, अद्रक आणि लसूण हे खलबत्त्यात कुटून घ्यायचं, कुटूनच घ्यायचं, खूप छान लागतं. आपल्याला कच्चंच खोबरं कुटायचं आहे, कच्चं खोबरं टाकायचं, खूप इतका छान मसाले भात होतो. तुम्ही एकदा करून बघा. आता आपण ते आपलं कुटून झालेलं आहे. आता इकडं ना मी कुकर ठेवलं, तेल टाकलं, थोडं तेल टाकायचं, जास्त तेल वापरायचं नाही. मी कधीच जास्त तेल वापरत नाही. थोड्या तेलात जेवढं आपण करू ना तेवढं चवदार होतं, भाज्या म्हणा काही पण म्हणा. आता इथं तेल गरम झालं तर तेजपत्ता टाकला होता मी, कांदा टाकला. आता हे आपल्याला चांगलं ना परतून घ्यायचं आहे. हे चांगलं असं परतून घ्यायचं गवळ गवळ. आता ते मी खोबरं, अद्रक, लसूण कुटून घेतलं होतं ना, हे बघा याच्यात हे टाकलं मी. मी काय अद्रक लसूण पेस्ट वगैरे वापरत नाही, माझ्या शॉपमध्ये आहे तरी मी वापरत नाही. मी घरचं आणि गावठी सगळं राहतं माझं, इतकं छान लागतं. हां, आता झाला आपला कांदा. आता ते मसाला काढून घेतलेला होता ना, ते टाकला. आता याच्यात कोथिंबीर पण टाकली मी. आता हे सगळं सगळं आपल्याला चांगलं व्यवस्थित असं परतून घ्यायचं. आता टमाटर टाकलं. मी काही बटाटा टाकत नाही, मला बटाटा नाही आवडत, त्याच्यामुळे तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाका, मला नाही आवडत त्याच्यामध्ये. हां, आता हे परतून झालं. तेल मी खूप कमी टाकलं, मीठ टाकलं याच्यामध्ये. आता आपल्याला हे सगळं आता झालं, आता व्यवस्थित चांगलं याला परतून घ्यायचं. बघा तेल किती कमी आहे, कारण खोबरं कच्चं आहे ना, ते कच्च्या कच्च्या खोबऱ्याचं तेल सुटतं आपोआप ऑटोमॅटिक. हां, आता हे बघा, गरम पाणी करून घेतलं होतं, गरम पाणी करून टाकलं मी याच्यामध्ये. असा बनवून बघा तुम्ही एकदा काळ्या मसाल्याचा मसाले भात, खूप छान लागतो, खूप म्हणजे खूप. हां, झाला. आता इथं आपलं टाकले मी, गरम पाणी करून टाकलं होतं. आता हे ना, आता मी तांदूळ धुवून घेतले होते अगोदर मस्त, ते तांदूळ आणि मसुरा झाले बघा. आता आपलं टाकून झालं. हे आता ना आपल्याला ना व्यवस्थित एक दोन शिट्ट्या, दोन तीन शिट्ट्या झाल्या का, हां, झाला बघा मसाले भात, किती छान झाला. आणि थोडंसं आम्हाला ना असा जास्त मोकळा नाही, कुकरमध्ये केलेला भात ना मोकळा मोकळा होतो ना थोडा, तर मी थोडा जास्त पाण्याचा.